नमस्कार, मी इरा कुलकर्णी. जसं अर्जुननी सांगितलं तसं समर्थ रामदास स्वामी यांनी रचलेल्या मनाच्या श्लोकातील हा सातवा श्लोकावर मी आज स्वाध्याय करणार आहे. तर आता मी पूर्ण श्लोक म्हणून दाखवते. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे नीववावे. आता या श्लोकात समर्थ काय आणि कसे करायचे किंवा वागायचे आहे हे सांगतायत. <clears throat> तर आता आपण या श्लोकातील पहिली ओळ बघूया. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे. आता या श्लोकातून काय, कोणते धारिष्ट आपण जीवी धरावे, तर श्रेष्ठ धारिष्ट किंवा मोठं धारिष्ट. आता धारिष्ट म्हणजे काय, तर धैर्य किंवा करेज. आणि हे धारिष्ट कुठे असावं, तर आपल्या वागण्यात किंवा बोलण्यात असावं. म्हणजे आपण एखादं काम करायला घेतल्यावर ते झालं तर झालं, नाही तर नाही, किंवा कसं तरी करून टाकले असे न करता ते काम नेटाने करावे. बघा हा, आपण एखादे नवीन काम, वेगळा अभ्यास किंवा इतर काहीही आपण करायला घेतलं तर घरातले, मैत्रिणी किंवा इतर कोणी दुसरे आपल्याला सांगतात की अगं हे करू नको, हे तुला जमणारच नाही, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं कर. परंतु आपल्याला खात्री असेल आपण हे चांगलं करू शकतो तर ते नेटाने पूर्ण करावे. आता आपल्या आपल्या बोलण्या किंवा वागण्यामुळे कोणाला दुखवलं असेल तर आपण त्यांच्याकडे जाऊन क्षमा मागायला पाहिजे, कारण की खरं बोलायला आणि माफी मागायला पण धैर्य लागतं. आता संकटकाळी मदत करणे ह्याला पण धैर्य लागतं. आता हा स्वामी विवेकानंदांचा एक छोटासा किस्सा आहे. तर स्वामी विवेकानंद लहान असताना नवरात्रीमध्ये ते दुर्गा मातेची एक मूर्ती आणत होते. एवढ्यात एक छोटी मुलगी एका इंग्रज अधिकाऱ्याच्या बग्गीखाली येताना त्यांना दिसली. आपल्या हातातली मूर्ती त्यांनी बाजूला टाकली आणि धावत जाऊन त्या मुलीला वाचवलं. त्या मुलीला वाचवताना आपल्याला काही होईल याचा जराही विचार नरेंद्रांनी केला नाही. पुढे त्यांनी आईला हे सगळं सांगून तिची माफी मागून दुसरी दुर्गामाची मूर्ती आणली. अशा प्रकारे प्रसंगावधान राहून मदत करणे यात बुद्धीबरोबर धैर्यही लागतं.
आता धारिष्ट या शब्दाचा अजून एक अर्थ धारिष्ट या शब्दाचा अजून एक अर्थ आहे, तो आहे पेशन्स. आता पेशन्स नक्की काय, तर थांबा किंवा थोडी वाट बघा. एखादी गोष्ट, कला, खेळ, काम ह्याच्यात बेस्ट व्हायचं असेल त्याला काही वेळ द्यावा लागतो. जसं आपण गाणं शिकायला लागलोय, एखादा स्पोर्ट शिकायला लागलोय, तर तो थोडा तरी चांगला येण्यासाठी आपल्याला त्याची परत परत प्रॅक्टिस करायला लागते. Oh God. आणि आपण ते सुरू केल्या केल्याच आपल्याला ते फारसं छान येत नसतं, पण जसं ते कोट सांगतं की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, तर हे तसंच आहे. आता ह्याचा एक रिव्ह्यू घेऊया या ओळीचा, की अशा प्रकारे एखाद्या हातात घेतलेले काम नेटाने पूर्ण करावे, नेहमी खरं बोलावे, माफी मागायचा प्रसंग आला तरी न लाजता किंवा न घाबरता माफी मागावी, प्रसंगावधान राहून संकटाप्रसंगी न घाबरता मदत करावे आणि काही प्रसंगात पेशन्सनी वाट बघावी, थोडा वेळ थांबावा. आता दुसरी ओळ, मना बोलणे नीच सोशीत जावे. आता नीच बोलणे म्हणजे काय, तर अतिशय वाईट बोलणे. आपली चूक असताना आपल्याला कोणी बोललं तर आपल्याला राग येतो. इथे तर समर्थ म्हणतायत की चूक नसली तरीही बोलणं ऐकून घ्या. का बरं समर्थ असं सांगत असतील? कारण की कोणी आपल्याला उलट सुलट बोलायला लागलं आणि आपण त्यांना रिॲक्ट केलं तर मग अजून ते एस्कलेट होतं. जर आपण काही रिॲक्टच केलं नाही तर तो माणूस आपोआप शांत होतो आणि त्याला त्याची चूक कळते. आणि समोरचा व्यक्ती रागाने बोलायला लागला आणि आपणही त्याच्याशी रागाने बोलायला लागलो तर त्याच्यात आणि आपल्यात फरक काय राहिला? काहीच नाही. म्हणून क्रोधाला क्रोधाने उत्तर दिलं तर भांडण होणार. उलट या लोकांना आपण कोणतीही रिॲक्शन दिली नाही तर ते आपोआप शांत होतात. अशा लोकांशी कसं बोलायचं हे समर्थ पुढच्या ओळीत सांगतात. आता पुढची ओळ आहे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. आता अशा माणसाशी कसं बोलायचं तर नम्रपणे बोलावे. समोरची व्यक्ती खूप रागावली असेल तर आपण रागानेच बोलू नये, तर नम्रपणे, शांतपणे बोलावे. त्यांच्याशी नम्रपणे बोलताना आपण आई बाबा किंवा मित्रमैत्रिणींना सांगू नये. आपणच जाऊन त्यांच्याशी शांतपणे बोलावे. आता ह्याचं उदाहरण म्हणून काय घेऊ शकतो की आपल्याबद्दल एका मैत्रिणीने जाऊन आपल्या आई बाबांना किंवा मित्रमैत्रिणींना किंवा सर टीचरना काहीतरी उलट सुलट सांगितलं, तर अशा वेळेस काय करायचं की शांतपणे आई ज्यांना कोणाला त्यांनी सांगितले त्यांच्याकडे जायचं आणि त्यांना खरं जे आहे ते सांगायचं आणि हे सगळं करायचं न रडता, चिडता किंवा घाबरता. आता पुढची ओळ आहे, स्वये सर्व मना सर्व लोकांसी रे निववावे. आता काय होतं, आता निवावणे म्हणजे काय? आपल्याला आई गरम भात वाढते आणि आपल्याला खूप भूक लागली असते, पण आई म्हणते, थांब ग, तो भात जरा निवू दे, थोडा गार होऊ दे, मग तू खा. असं आपल्या बोलण्या वागण्यानी समोरच्याला सावधान देणारा असावे, शांत करणारे असावे. आता शांत करणारे म्हणजे काय हे एका महाभारतातील गोष्टीत मी सांगते. आता पाचही पांडव वनवासात राहत होते. एकदा वनात फिरताना त्यांना खूप तहान लागली. कोण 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 कुठेच पाणी दिसले नाही. सहदेव पाण्याच्या शोधात बाहेर पडला, पण परंतु तो घरी परत काय आला नाही. त्याच्या पाठोपाठ नकुल, अर्जुन आणि भीम हे पण बाहेर पडले, पण परत आलेच नाही. शेवटी युधिष्ठिर स्वतः या सगळ्यांच्या शोधात बाहेर पडला. शोधत शोधत एका सरोवरापाशी येऊन थांबला. अतिशय तहान लागली होती म्हणून पाणी प्यायला युधिष्ठिर गेला. तर त्या सरोवराचा मालक एक यक्ष होता. तो म्हणाला, युधिष्ठिरा थांब, माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, मग पाणी पी, नाहीतर तुझ्या या चार भावंडांप्रमाणे तू मृत्युमुखी पडशील. युधिष्ठिराने या यक्षाच्या अखंड प्रश्नांची उत्तरं दिली. मग तो यक्ष युधिष्ठिराला म्हणतो, या चौघांमधील मी कोणत्या भावाला जिवंत करू? धनुर्धारी अर्जुन, बलदान भीम का नकुल सहदेव? तेव्हा युधिष्ठिर म्हणतो, नकुलला जिवंत करा. मग यक्ष म्हणतो, का?
युधिष्ठिर म्हणतो, मला दोन माता आहेत, कुंती आणि माद्री. कुंतीचा मुलगा मी जिवंत आहे आणि माद्रीचा पुत्र नकुल आहे, म्हणून त्याला जिवंत करा. अशा प्रकारे युधिष्ठिराच्या या बोलण्याने यक्ष प्रसन्न झाला आणि निवावला. तसेच आपण जे बोलतो, वागतो, त्यांनी समोरची व्यक्ती शांत व्हायला पाहिजे. आता या जर श्लोकाचा आपण रिव्ह्यू घेतला की कळतं की when the situation is not favourable, तेव्हा श्रेष्ठ धारिष्ट किंवा उच्च धारिष्ट मनाशी धरावे. आता ह्याचा एक उत्तर काय, एक उदाहरण काय, तर डॉक्टर विक्रम साराभाई. आता जेव्हा इंडिया काहीच डेव्हलप नव्हती स्पेस सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये, तर त्यांनी पहिलं रॉकेट लॉन्च केलं आणि ठरवलं की भारत स्पेस सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये पहिला नंबर असावा. हरिओम.